नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात अग्रवाल भवन येथे आज दुपारी 12च्या सुमारास केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर नगरपरिषद निवडणूक 2025 आढावा बैठक संपन्न झाली. नवापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखत या बैठकीत घेण्यात आली. बैठकीला माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपा पदाधिकारी नवापूर अनिल वसावे, प्रणव सोनार, इजाज शेख आदी उपस्थित होते. नवापूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून आला पाहिजे तसेच मोठ्या संख्येनं भाजपा नगरसेवक उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी केली आहे.
काही उमेदवार असतील, आपण कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याच्या मागे ताकदीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. मागच्या 5 वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या आपण खूप मेहनत घेतली, पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला. पण मागच्या 5 वर्षात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फील्डवर खूप मेहनत केली आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या ज्या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जर सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल.
ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी फार महत्वाची निवडणूक आहे, कारण की देशाला पुढे घेऊन जायचं असेल, देशाचा जर विकास करायचा असेल तर त्याची सुरुवात ही गावापासून होते, छोट्याशा शहरापासून होते. म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त जागा ह्या जिंकून आणायच्या. इथं जसं आता सांगितलं, मागच्या काळामध्ये आपली जागा नव्हती, काँग्रेसची सत्ता इथे होती, पण मागचा जर काळ बघितला शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं आपल्याला अपेक्षित होती त्या पद्धतीने इथे विकास कामं झाले. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे प्रधानमंत्री म्हणून आपल्या देशाच्या विकासासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी अशा अनेक योजना आणि त्याचबरोबर देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे विकासाची कामं आहेत ते आपण करतोय. घराघरापर्यंत शासनाच्या सगळ्या योजना पोहोचवायचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे. आणि तिथे कोणताही जातीवादी मध्ये विषय न आणता आज प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुका आल्या की जातीवर विषय जातात, पण आपण बघितलं असेल, आज कोणत्याही धर्माचा व्यक्ती असेल, कोणत्याही जातीचा व्यक्ती असेल, त्या घरापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या या सगळ्या योजना पोहोचलेल्या आहेत. आमचं खरोखर देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याला समृद्ध करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीला सक्षम करायचं आहे. हे स्वप्न आदरणीय नरेंद्रभाई मोदींचं आहे, तरच आपण ह्या देशाला विकसित करू शकतो. म्हणून ह्या निवडणुका जेवढ्या स्थानिक स्तरावर महत्वाच्या असतात, तेवढ्याच महत्वाच्या ह्या देशाच्या विकासासाठी सुद्धा आहे. म्हणून आपल्याला ह्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी म्हणून समोर जायचं आहे आणि प्रत्येक जागेवर आपल्या पूर्ण ताकद लावून आपल्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या निवडून आणायच्या आहेत.